नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. मित्रांनो, आज 13 एप्रिल 2024. आज तुळजापूरमध्ये काल एक भीषण घटना घडलेली आहे. गेल्या काही वर्षापासून कोरोनाच्या काळानंतर तुळजापूरमध्ये सातत्यानं चोऱ्या माऱ्या, घरफोडी होत होत्या आणि त्यासोबतच ही बायपास झालेला आहे रिंग रोड तुळजापूरच्या आसपास, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाटमाऱ्या पण ह्या ठिकाणी चालू आहेत. पण काल जी घटना घडली मित्रांनो, ती ह्या 2-3 वर्षातील सगळ्यात भीषण घटना आहे. आपल्या धाकट्या तुळजापूरच्या पलीकडे जी बायपास झालेला आहे, त्या बायपासला, त्या रिंग रोडला टच या ठिकाणी इथं गाटे साहेब आहेत. यांचं नाव आहे, कृपया तुमचं पूर्ण नाव सांगा.
महादेव ज्ञानदेव गाटे.
महादेव ज्ञानदेव गाटे साहेब आहेत आणि त्यांचं ह्या ठिकाणी इथं शेत आहे. इकडे दाखवा, बायपास रिंग रोड दाखवा. आणि ह्यांची इथं बाग आहे द्राक्षाची वगैरे. तर त्यांनी इथं घर बांधलेलं आहे मित्रांनो. काल जवळपास 10 ते 11 सशस्त्र दरोडेखोर ह्या ठिकाणी इथं आले, हत्यारबंद लोक आले आणि त्यांनी, आपण अगोदर म्हणायचो की बंद घरं फोडतात लोक, तुळजापुरात बंद दुकानं फोडले, बंद घरं फोडले, काळजी घ्या, बंद घराचे CCTV लावा वगैरे वगैरे. पण माणसं घरात असताना, लक्षात घ्या, माणसं घरात असताना 10-12 जण घरात घुसतायत, मधले हे जागे झालेले आहेत आणि तरी सुद्धा त्यांचं धारिष्ट आहे मित्रांनो, दरवाजा फोडून मध्ये घुसले. आणि तुमचं कोणाचं लग्न आहे?
मुलाचं लग्न आहे.
ह्यांच्या मुलाचं लग्न आहे मित्रांनो. किती तारखेला? 22 तारखेला मुलाचं लग्न आहे आणि त्यानिमित्त काही पाहुणे आले असतील किंवा साधन सामग्री जमा केली असेल लग्नाची वगैरे, पैसे वगैरे, दागिने, तर हे सर्व लंपास केलेलं आहे. साधारण किती तोळे सोनं गेलं?
6-7 तोळे.
7 तोळे सोनं गेलं, 2.5-3 लाख रुपये रोख रक्कम गेलेली आहे. FIR दाखल झालेला आहे. तर बघूया मित्रांनो, आपल्यासोबत या की इथं आहेत आपले युवक नेते शरद भाऊ जगदाळे, सूरजभाई जगदाळे सुद्धा मला कळवलं, दोघांनी कळवलं, त्यानिमित्तामुळे आपण इथं आलेलो आहोत मित्रांनो. आणि दाखवा आम्हाला नेमकं चोर कुठून घुसले. हे त्यांचे चिरंजीव आहेत, ह्यांचं लग्न आहे. किती तारखेला लग्न आहे तुमचं?
लहान भावाचं.
तुमच्या लहान भावाचं आहे. तर मित्रांनो, ही बायपासला इकडे बघा, हो का, रिंग रोड, रिंग रोड आहे इथं, इथं उड्डाण पूल आहे, इथं बघा, इथं घरं पण आहेत. तरी सुद्धा ह्या ठिकाणी भीषण चोरीचा प्रकार, दरोड्याचा प्रकार झालेला आहे, चोरी नाही. दाखवा कुठून चोर घुसले. मित्रांनो, दरवाजा ही त्यांनी कसं तोडला दरवाजा पण नेमका?
हे हुकनं, टॉमीनं.
टॉमीनं तोडला.
रॉडने तोडला.
मित्रांनो, अपसिंग रोडला जी चोऱ्या झालत्या ती पण असंच झालत्या, हुकनं टॉमीनं तोडायचं. आणि अगोदर बंद घर फोडत होते, तर आता ही हे इथून फोडलेलं आहे त्यांनी.
हा. दोन्ही लॉक इथले आणि इथले पूर्ण तुटले होते.
हे तुटले लॉक. तुम्ही पुन्हा लावले का?
हो.
बघा, इथं तोडलेलं बघा इथं. आणि पुन्हा हे स्वयंपाकघर आहे तुमचं. तुम्हाला आवाज आला का रात्री म्हणजे हे करताना?
आवाज आला.
आणि मित्रांनो, हा एक दरवाजा आहे, हा एक दरवाजा आहे. दोन्ही दरवाजे यांनी उकलले का?
हो.
मित्रांनो, लक्षात घ्या, माणसं असताना दोन दरवाजे फोडलेले आहेत. आणि कुठं आले ते चोर?
तिथं झोपले होते सगळेजण.
हा.
आणि इकडं बिन इकडे बी दोन्ही सगळे पूर्ण घरामध्ये होते.
अरे बापरे, मग चोरांनी काय केलं आले आले?
चोरांनी आल्या आल्या सगळ्यांना इकडे घेतलं, इकडे सोफ्यावर सगळं एका साईडला बसवलं.
बर.
हो. आणि मी वरती होतो, मला पण खाली आणून इथं बसवलं आणि सगळे पूर्ण कपाट हे सगळे फोडले त्यांनी.
बापरे, आणि तुम्हाला कोणाला मारहाण केली का काठीनं वगैरे?
मारहाण फक्त वडिलांना थोडं मारलं फक्त.
वडिलांना मारलं. बघा मित्रांनो, आणि दरोडेखोरांना जर ह्यांनी प्रतिकार केला असता तर फार मोठी हिंसक घटना पण घडली असती. तुम्हाला मारहाण झाली का थोडी?
अरे बापरे मित्रांनो, हे बघा काळं निळं झालेलं आहे. एवढ्या ह्या ठिकाणी भीषण माणुसकीला कुठंतरी मित्रांनो काळीमा फासणारी घटना आहे ही. तुळजापूर जनतेला माझी विनंती आहे, सजग राहा, सावध राहा. असा प्रकार तुमच्यासोबतही घडू शकतो, माझ्यासोबत घडू शकतो. आणि पुन्हा काय केलं, चोर इथून आले आणि तुम्हाला उठवलं का?
इथं सगळ्याला इथंच बसवलं एका कोपऱ्यात. आणि सगळे पुन्हा हाताचे रॉड, काट्या, चाकू.
हातामध्ये काय काय होतं चोरांच्या? चाकू, कटर मोठे.
मोठे. हो.
तलवार वगैरे, गुप्ती वगैरे?
तसे मोठे चाकू होते.
मोठे चाकू होते. अतिशय भीषण प्रकार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हे कुठं तुमची तिजोरी वगैरे?
वरती.
चला. आणि मित्रांनो, ह्यांच्याकडे 2.5 ते 3 लाख रुपये रोख रक्कम जी नेली, ते पैसे कुठून आले? तर ह्यांची द्राक्षाची बाग आहे, इथं बघू शकता. आणि हे द्राक्षे शेतकरी माणूस आहे मित्रांनो, कष्ट करून खाणारे शेतकरी बांधवाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. दरोडेखोरांनी नीच प्रकार केलेला आहे. आणि ह्यांचं कष्टाने फुललेले बागेचे पैसे जे आले होते, द्राक्षाचे पैसे आले ना मित्रांनो, लक्षात घ्या, शेतकऱ्यावर काय संकट आहे, आसमानी संकट आहे, पण हे चोरांचं पण संकट आहे.
वर्षभर मेहनत करायची आणि पण एका क्षणात पैसे.
एका क्षणात ही एवढं मोठं जवळपास 7-8 लाखाचं नुकसान झालं असेल मित्रांनो. लग्नाचं ह्या ठिकाणी ह्यांचं 22 तारखेला लग्न आहे मुलाचं आणि शेतकऱ्याचं ही नुकसान आहे मित्रांनो. ही घटना फार भीषण आहे. तर सर्वांनी व्हिडिओ तातडीने शेअर करा, जनजागृती करा आणि कुठेतरी ह्या ठिकाणी ह्या दरोडेखोरांना, नीच दरोडेखोरांना कुठेतरी अटकाव बसला पाहिजे, एवढी माझी नम्र विनंती. हे चोरांचे पायाचे ठसे बघा इकडे चिखलातून आलेले. आणि हे बघा अस्ताव्यस्त सामान, हे बघा.
पडले होते लॉकर हे.
हे बघा, लॉकर पूर्ण फोडलेलं आहे.
पूर्ण हे.
इथे लॉकरमध्ये काय काय सोनं होतं का?
इथं सोनं होतं सगळं, अंगठ्या, झुमके.
ही लग्नाच्या साड्या बघा मित्रांनो. कोणावरही असा प्रसंग येऊ नये. आणि तुम्हाला वाटत असेल की आपण घरात सुरक्षित आहोत, दरवाजे लावलेले आहेत, आता हे चुकीचं आहे. तुळजापूरमध्ये दरवाजे फोडून घरात माणसं असताना भीषण दरोडे पडत आहेत. ही अतिशय काळीमा फासणारी घटना आहे. आणि पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, पूर्वी ह्या ठिकाणी गस्त मोठ्या प्रमाणात घातली जात होती, पण आता पण ह्या ठिकाणी गस्त घालणं गरजेचं आहे आणि नागरिकांनी पण प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे. काय शरदराव, तुम्हाला काय वाटतंय?
हो, 100%.
प्रत्येक वार्डानिशी गस्त युवकांची वाढली पाहिजे.
वाढली पाहिजे आणि पोलिसांनी सुद्धा रात्रीची गस्त वाढवली पाहिजे मोठ्या प्रमाणात. कारण इथून पुढं आता दुष्काळ पडला, इथून पुढं चोरीचं प्रमाण वाढणार आहे.
होय की. वाढणार आहे, होय की.
पोलिसांनी सुद्धा थोडं गस्तीचं प्रमाण वाढवलं पाहिजे.
नाही, पूर्वी घाडगे साहेब असताना सुद्धा चांगल्या प्रकारे गस्त घातली होती.
सतर्क राहिलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. पोलीस प्रशासन सहकार्य असतं मित्रांनो. तातडीने पोलीस आले ना पुन्हा?
हो, तातडीने आले, लगेचच आले.
तुळजापूर पोलीस मित्रांनो, त्यांचे आभार मानूया. पण हे चोरीचा प्रकार, दरोड्याचा प्रकार आता बंद झाला पाहिजे. सर्व नागरिकांनी एकत्र होऊन आपण ह्याच्या विरोधात कुठेतरी ह्या ठिकाणी उपाययोजना करूया, गस्त वाढवूया. अजून काय काय झालेलं आहे?
अजून कॅनल रोख रक्कम हो, इथंच ठेवली होती, ह्या लॉकरमध्ये ठेवली होती.
इथंच ठेवली होती सगळी? बरं.
तिथून सगळे नेले त्यांनी.
अरे बापरे. ओके. हां, ही काच फोडली हो.
हे पूर्ण सगळं सामान खाली होतं, पुन्हा ते फक्त ठेवले वरती.
का तुम्हाला शिवीगाळ वगैरे केली काय?
शिवीगाळी वगैरे काय एवढं नाही, पण
हे हाताला मारलं तेवढं जोरात. कशामुळे मारलं? तुम्ही मोबाईलवर बोलालतो का?
नाही, उठायला लागले.
चाकू दाखवला कोणाला?
मला.
बापरे.
हा, हे एक साईडला बस म्हणून चाकू.
हां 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 मित्रांनो, हे प्रकार कोणाच्याही बाबतीत घडू शकतात. ह्यांच्यावर वेळ प्रसंग आली म्हणून आपण ह्या ठिकाणी मज्जा बघू नका. ही वेळ प्रसंग माझ्यावर, तुमच्यावर, कोणावर येऊ शकतो. भीषण मारहाण होऊन 8 तोळे सोनं आणि 2.5 ते 3 लाख रुपये रोख रक्कम घरात घुसून नेलेली आहे. ही तुळजापूरच्या इतिहासात सगळ्यात मोठी घटना आहे, भीषण घटना. तरी आपण लोकसेवा फाउंडेशनच्या वतीने जनजागृती करूया, प्रशासनाला विनंती करूया आणि जनता आणि प्रशासन मिळून आपण कुठेतरी ह्याला अटकाव घालूया. बरोबर आहे ना ते?
हो, 100% बरोबर.
धन्यवाद मित्रांनो. काळजी घ्या, सजग राहा, सावध राहा. तुळजापुरात बायपास तसेच ह्या ठिकाणी घरोघरी चोरीचे प्रमाण वाढत आहे. काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर. सांग, घरात चोर घुसल्यानंतर तुम्ही फोन केला का कोणाला?
हो, केला.
कोणाला?
आमच्या शेजारी दुर्वास बोधने म्हणून आहेत. त्यांना फोन केला. त्यांना फोन करताच करेपर्यंत ते माझ्यापाशी आले आणि माझा फोन त्यांनी काढून घेतला.
काढून घेतला. आणि काकांना मारहाण केली?
हो, आणि काकाला मारहाण केली.
दुराज भोजने पुन्हा लगेच तातडीने आले का?
हो, त्यांनी फोन कळाला त्यांना, कळायला कळायला एक 2 ते 3 मिनिटातच त्यांनी तिथून घरात.
वा वा. मित्रांनो, हे सहकार्य महत्वाचं आहे. भोजने साहेबांचे आभार, दुर्वास भोजने साहेबाचे. तर ते आलं नसतं तर तुमचा अजून भीषण प्रकार झाला असता.
काय झालं काय सांगता येत नव्हतं. त्यांनी आले नसते तर मग काय सांगता.
मित्रांनो, हे लक्षात घ्या, दुर्वास भोजने तातडीनं आलं, सहकार्य केलं त्यांनी आणि त्यामुळं हे चोरं कुठं अलर्ट झाले आणि भीतीपोटी चोरांनी ह्यांना पटकन फक्त सामान लुटून पटकन ते पोबारा झाले. नाहीतर ह्या ठिकाणी अजून भीषण प्रकार काय घडला असता. दुर्वास भोजनेचे आभार मानूया. धन्यवाद.